प्रकरणांचा फॉलोअप केला जाईल अध्यक्ष महोदय माझी मूळ लक्ष्यवेधी होती त्यावर मला उत्तर मिळालं नाही बातकळकर त्यामुळे मी जे मी जो प्रश्न विचारलेला होता की जे छापील उत्तर होतं तेच त्यांनी मला दिलं मी समजू शकतो की त्यांना ब्रीफिंग तेवढंच झालं असेल अध्यक्ष महोदय मला ह्याच्या पुढे नाही नाही दोन मिनिट दोन मिनिट दोन मिनिट पण मला अधिकार आहे ना तो अधिकार मालाय ना तो अहो पण तो अधिकार मालाय ना तो अधिकार मालाय ना हो पण तो अधिकार मालय ना तो अधिकार सांगा ना मला बघा माझं म्हणणं काय आहे मी ब्रिफिंग वर का हरकत घेतली हे सुद्धा सांगतो माझं काय म्हणणं आहे की गेल्या वरच्या सभागृहामध्ये खुद्द मुख्यमंत्री यांनी याच्यामध्ये जे छापलं नाहीये त्याच्या पलीकडे जाऊन सांगितलं होतं की पन्नास पन्नास टक्के जागा हे शक्य नाही म्हणून आम्ही पर्यायी जागा ही कदाचित त्यांना पालघरला द्यायचा विचार करतोय पण त्यावर आम्हाला कुठेच उत्तर मिळालं नाही आणि म्हणून माझा भे काय की एक सचिव इकडचं सचिव पत्र देतो त्याला पॉइंटेड प्रश्न असा आहे किती दिवस आपण सचिव सचिवांची पत्र खेळत बसणार मला टाइम उत्तर होतं दोन हजार सतरा पासन या विषयाच्या लक्षवेधी लागत आहेत आज परत एकदा या सभागृहात हेच उत्तर मिळालं की आम्ही हे पत्र देऊ आम्ही ही बैठक घेऊ आम्ही ते करू मुख्यमंत्री स्वतः तेच आहेत त्यांना या प्रश्नाची संपूर्णपणे माहिती आहे माझं एवढंच मी पोटतिडकीने केवळ त्याच्या पुनर्विकासा संदर्भात विचारतोय माझा पॉइंटेड प्रश्न हा आहे काही टाइम बाउंड आम्हाला उत्तर मिळू शकेल का की बाबा सहा महिन्यामध्ये वर्षभरामध्ये आम्ही या जमिनीचं हस्तांतरण हे महाराष्ट्र सरकारच्या नावावर करून घेऊ किंवा आम्ही एनओसी मिळू मला केवळ टाइम बाउंड उत्तर मिळेल का बैठक घेऊ आणि आम्ही पत्र घेऊ हे टाइम बाउंड उत्तर झालं नाही एवढा माझा प्रश्न अध्यक्ष सन्मान्य आता मला याच्यामध्ये अधिक खोलात जायचं नव्हतं पण जेव्हा आता माझ्याकडे अपुरं ब्रीफिंग आहे अपुरे ब्रीफिंगमुळं त्यांनाकडे त्यांच्याकडे जेवढं ब्रिफिंग आहे ते तेवढंच उत्तर देत आहेत मला नम्रपणानं आहे दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस या अडीच वर्षामध्ये या प्रकरणाचा एकदाही पाठपुरावा तत्कालीन राज्य सरकारनं केंद्राकडं केलेला नाही ऐका ना आता काय मी उत्तर देतोय ना मी उत्तर देतोय तुम्ही काय म्हणला तुम्ही काय म्हटला उत्तर घ्या उत्तर घ्या ह्यानी काय विचारलं नाही उत्तर ग्या काय विचारलं अरे हेने काय विचारले आदित्यजी आदित्यजी प्रश्न विचारला उत्तर ग्या लागला उत्तर ग्या असं नाही असं नाही काय आदित्यजी नाही नाही उत्तर ग्या लागला नाही हां ता खाली बसा काय समजले बसा खाली तुम्ही काय केलं एकोणीस ते बावीस मंत्री महोदय उत्तर द्या अरे एकोणीस ते बावीस काय झालं अरे एकोणीस ते बावीस काय झालं ना अरे उत्तर काय झालं एकही पत्र दिलं नाही एकदाही पाठपुरावा केला नाही कुणाचं सरकार होतं एकोणीस ते बावीस उलट बावीस तारखेला माननीय एकनाथ बावीस ला माननीय एकनाथजी शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर चार वेळा आम्ही पत्र दिलं एक वेळा पत्र दिलं तुम्ही काय केलं तुम्ही काय केलं अरे तुम्ही केलं सांगा ना अरे आमची लाज काढू नका तुम्ही काय केलं ते सांगा तुम्ही काय केलं ते सांगा आमची सांगाय अरे आमची काय लाज तुम्ही काय केलं ते सांगा अरे तुम्ही काय केलं नाही काय केलं नाही आम्ही आम्ही केलं तुम्ही काय केलं खाली काय बघाय उत्तर आहे बघा प्रश्न विचारा प्रश्नाचे उत्तर घ्या नाही नाही असं तुम्ही काय खाली बसा आपण काय आपण खाली बसा सर्वांनी खाली बसा, खाली बसा। नाए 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 नाही नाही खाली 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 बसा आपण खाली बसा खा बघा हे बघा तुम्हाला देतो बसणार आहोत आपण खाली बसा आपण सर्व खाली बसा आणि प्रश्नाचं उत्तर घेऊया आपण खाली बसा सर्व आपणही बसा जागेवर सर्व जागेवर बसा जागेवर बसा तुम्हाला देतो देतो आपण खाली बसा सर्व सर्वांना सांगा खाली बसा चला खाली बसा आदित्याची खाली बसा हो तुम्हाला देतो अरे काय तेच सांगतोय आपण सर्व जागेवर बसा सर्वजण जागेवर बसा सर्वजण जागेवर बसा सर्वजण जागेवर बसा मंत्री महोदय उत्तर देण्यास खाली बसा जागेवर बसा जागेवर बसा देतोय देतोय आपण आपण देतो आपण जागेवर बसा आपण जागेवर बसा चला काय तुमचं पॉईंट काय सन्मान्य सन्मान्य सर्व सभागृहाला माझी नम्र विनंती आहे मी एका तांत्रिक मुद्द्यावर बोलतोय आपण गांभीर्यानं भुजबळ साहेब तुम्ही आहात बाळासाहेब आपले आमचे विखे पाटील साहेब जागावर बसून घ्या गिरीजी जागावर बसून घ्या जागावर बसून घ्या यांचा ऐकून यांना या देतोय यांचं ऐकून यांना देतोय देतोय माझा अरे आपण हो जागेवर बसा जागेवर बसा हो अतुलजी आपण अतुलजी तुम्हाला, ला। ला तुम्हाला एक मिनिट आपण जागा एक मिनिट सर्वांनी जागा बसा अध्यक्ष महोदय माझा पॉइंट ऑफ ऑर्डर हा अध्यक्ष महोदय की ज्या वेळेला संबंधित मंत्री हे संबंधित मंत्री ज्या वेळेला सभागृहामध्ये गुलाबराव पाटील बोला अध्यक्ष महोदय या ठिकाणी आदरणीय वरुण देसाई यांनी प्रश्न विचारल्यानंतर माननीय मंत्री मोदयांनी उत्तर दिले नंतर राम कदम साहेबांनी विचारला आदित्य साहेबांनी विचारला ते उत्तर देत होते उत्तर देत असताना तुमची काही शंका असेल तर मला विचारा मी प्रश्नाला उत्तर द्यायला तयार आहे चर्चा चालू आहे तुम्ही ब्रीफिंग अमुक घेऊन आले एका जन्मतात जन्माला हुशार होऊन आले हे अध्यक्ष मोदय लाड सरकारला ला दे का हे बोलणार का मंत्री मोदय बोलणार मंत्री मोदय आता जाऊया पुढे जाऊया पुढे जाऊया मंत्री महोदय उत्तर द्या मंत्री मोदय नाही नाही आता आता मंत्री मोदय उत्तर द्या आपण पुढे जाऊया आणि का बघा हे नाही नाही आता आपण मंत्री मोदय उत्तर द्या आणि आता पुढे जाऊया प्लीज सलाम महोदय आपल्याला न्याय द्या सर्वांनी बसून घ्या सर्वांनी बसून घ्या सर्वांनी बसून घ्या आता उत्तर द्या द्या हा सन्मान्य अध्यक्ष एक... महाराज सन्मान्य अध्यक्ष महाराज हा सभागृहामध्ये गोंधळ होण्यापूर्वी मी जे बोललोय ते रेकॉर्ड काढा ते रेकॉर्ड आपण काढा आपण ते रेकॉर्ड तपासा मी काय उत्तर दिलं दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस या काल मी कोणाचं नाव घेतलं नाही घेतलं मी फक्त कालावधी सांगितलं की दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस या बाबतीतला कुठलाही पाठपुरावा तत्कालीन सरकारकडनं केंद्राकडे झाला नाही हे रेकॉर्ड सांगतोय हो ना मी मी कुणाचं नाव घेतलं का मी कोण मुख्यमंत्री मी कोण मुख्यमंत्री होतो ते सांगितलं का मी कुणाकडे हा विभाग होता ते सांगितलं का मला अध्यक्ष महाराज आपल्याला विनंती करायची आहे मी जर कोणाचं नाव घेतलं नाही तर एवढं नाकाला मिरच्या लागायचं काय कारण आहे एवढं लांब काढण्याचं काय कारण आहे ऐकून घ्या ना सगळं उलट मी काय सांगितलं तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी बैठक घेतली माननीय फडणवीस साहेबांनी आणि त्याच्यानंतर पाठपुरावा केला नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस ला माननीय एकनाथजी शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी याच्यासाठीचा केंद्राकडे पाठपुरावा केला मी तारखा पत्र कारस्पॉन्डन्स या सगळ्याच्या आधारे उत्तर देतोय तरी सुद्धा मी काय सांगितलं अध्यक्ष महाराज ज्या सरदेसाई साहेबांचं नाव घेतलं कदम साहेबांचं नाव घेतलं उभाटाचे विभागात सभागृहातले सदस्य आदित्यजी ठाकरेंचं नाव घेतलं तुमचं लेखी पत्र माझ्याकडे द्या कुठल्या विभागातले डिफेन्स नेव्ही एअरफोर्सशी ची संबंधित प्रस्ताव आहेत ते माझ्याकडे द्या मान्य मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांकडे जाण्यापूर्वी माझ्या स्तरावर आपण बैठक घेऊ आणि पॉइंटेड प्रपोजल केंद्राकडे आपण पाठवू एवढं पॉझिटिव्ह उत्तर मी दिलं आणि काय उत्तर देऊ आता चला शेवटचा प्रश्न अतुल भात्काळ करता शेवटचा अध्यक्ष